बारामती तालुक्यात महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जलजीवन मिशन अंतर्गत चालू असलेल्या पाणी पुरवठा योजनेसाठी एकूण 92 गावांमध्ये अजितदादांनी मिळवून दिला आहे 737 कोटींचा निधी. बारामती तालुका हा पर्जन्य छायेचा भाग असून या ठिकाणी सतत पडणाऱ्या दुष्काळामुळे पाण्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. तसेच पावसाचं प्रमाण कमी असल्यामुळे नैसर्गिकरित्या यावरती समाधान शोधणं अशक्य आहे. पाण्याची समस्या फक्त गाव पातळीवर नाही तर देश पातळीवर निर्माण झाली आहे. जनतेसाठी पाण्याची असलेली हीच गरज ओळखून अजितदादांसारख्या कार्यक्षम नेत्याने धोरणात्मक आखणी केली आहे. अजितदादांनी बारामती तालुक्यातील प्रत्येक गावात जलजीवन मिशन ही योजना राबवली आणि नळ पाणी पुरवठा योजनेअंतर्गत 16 गावांना याचा फायदा झाला. बारामतीमध्ये प्रत्येकाच्या घरात जलगंगा पोहोचवण्याचं काम दादा करत आहेत. मात्र फक्त बारामतीमध्येच हे नियोजन करून चालणार नाही. मोदीजींच्या केंद्र सरकारच्या साह्याने आणि दादांच्या राज्य सरकारच्या पुढाकाराने आज जलजीवन योजना राबवण्यात येत असून बारामतीला 100% पाणी पुरवठा होणार आहे. म्हणूनच सुनेत्रा वहिनींनी दादांचं स्वप्न हेच आपलं स्वप्न मानून पाणी प्रश्न सोडवण्याचा संकल्प हाती घेतला आहे. लोकसभा निवडणुकीच्या मैदानात विकासाचा संकल्प घेऊनच प्रत्येक घरात, गावात, तालुक्यात पाणी पोचवण्यासाठी त्या कंबर कसून उभ्या आहेत. देशाला विकासाच्या सर्व बाजूने समृद्ध करण्यासाठी वहिनींनी आता हाती घेतला एक नवा संकल्प.